बघा, जर P आणि Q चा मसावी x आहे आणि Q बराबर एक्स वाय, तर P आणि Q चा लसावी काय असेल असा प्रश्न. लेकरांनो, लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. हा सिद्धांत पक्का पाठ करा. इथं Q म्हणजे एक्स वाय, काही गोष्टी लक्षात ठेवा. Q म्हणजे एक्स वाय, याचा अर्थ या Q ची किंमत एक्स वाय. लसावी मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार पी क्यू चा लसावी काय असा प्रश्न विचारला. इथं मसावी एक्स आहे असं गणित म्हणते, मसावी एक्स आहे, लक्ष द्या. लसावी किती हा प्रश्न. या मसावी आणि लसावीचा गुणाकार हा मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांच्या गुणाकारा एवढा, हा गणितीय नियम. आता Q म्हणजे एक्स वाय, या Q ची ही एक्स वाय किंमत या Q च्या ठिकाणी मांडा, जसं की P गुणिला Q ची किंमत एक्स वाय बराबर एक्स गुणिला हा लसावीसाठी प्रश्न. आता P गुणिला एक्स वाय हे दोन पद परस्परांना गुणिला या पदाकडे हे एक्स पद येताना लेकरांनो भागीला स्वरूपात मांडाव मांडावं लागते. हा प्रश्न म्हणजे काय विचारलेला लसावी. इथं लेकरांनो या एक्स ला हे एक्स खलास, उरलं काय पी वाय बराबर लसावी. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पी वाय पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.